आज आपण या ठिकाणी इंचगिरी संप्रदाय जेऊर श्री स- सद्गुरू समर्थ शंकर महाराज रसाळ दादा पालखी श्री क्षेत्र जेऊर क्षेत्र पंढरपूर आषाढी पायी वारी या ठिकाणी हनुमान विद्यालय निढळ या ठिकाणी यांचा विसावा आता थांबलेला आहे दिंडी. आणि या दिंडीचं आपण लाईव्ह पाहत आहोत की दिंडीचं शूटिंग या ठिकाणी चालू आहे आणि अ, जेऊरवरनं या ठिकाणी आलेली आहे दिंडी.
ऐका ऐका, बोलू नका, शूटिंग चालू. वा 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 वा, गणपतीच्या कानाचा पैलवान आहे. चला, मैदानात चार असे चला, आज या ठिकाणी आपल्या दादाच्या दिंडीसाठी आपल्या या निसर्गाचे वैकुंठवासी धनाजी विठोबा निर्मळ यांच्या स्मरणार्थ अठराव्या दिंडीमध्ये आपल्या सर्व वारकऱ्यांना अतिशय सुंदर असा चहा आणि बिस्किटचा नाश्ता दिला. ते त्यांचे चिरंजीव हिरा माणिक धनाजी निर्मळ यांना दादांच्या पालखीतील मानाचं श्रीफळ देण्यात येत आहे, त्याचा स्वीकार करायचा आहे. चला श्रीफळांना आपले गुरुबंधू हिराभाऊ चांदलकर यांनी त्यांना श्रीफळ द्यावं.
पुतळा तो मनाचा पुतळा
काय म्हणे रमो काय
बलाय बलाय घेत लाय बलाय
वामकडे
देवाचे रूप
आणि
तिकडे हरी तिकडे पाहे तिकडे
मध्ये थांबवा, गाडी थांबवा, बाजूला चला मोकळं माणसं.
लाईन लावा, लाईन लावा.
करून चला.
गुरुचरणी कविता भव आपे आप भेटे देवा आप आप लाईनमध्ये चला. म्हणून गुरु तू भजावे
रूप ध्यानाची आणावे रूप ध्याना
आरती करून हातवर करा. देव गुरु वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय. तुका म्हणे गुरु भजने देव भेटी म्हणून गुरु
ध्यानाची आणावे ध्यानाची आणावे गुरु.
रूप गुरु महाराज गुरु परब्रह्म सद्गुरु मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू मोक्षदाचे मनबुद्धी वाचे बसरू आत्माराम आत्माराम सीतारामेश्वर पत्री करुणा करो आत्माराम ब्रह्म पंत भोसे करुणा. जय गुरु जय गुरु जय परब्रह्म सद्गुरु. ज्ञानोबा महाराज की जय, कृष्णगोपाल महाराज की जय, गुरुनाथ महाराज की जय, राजा गुरु सिद्धनाथ महाराज की जय, राजा गुरु सिद्धनाथ लोकंत महाराज की जय, गुरु दादा की जय.
आपल्या दिंडीला जे ट्रक आहे का नाही सुरेश, आपला सुरेश रोमनचा, ती कोळेवाडी गाव. ए, पाण्याचा टँक, आपली पाण्याची गाडी पिंटू दादा,
काय करा माहिती का?
पाण्याचं पिकअप आणता का?
जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय जय गुरु.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नम रामकृष्ण हरी, जय गुरु जय गुरु.
अं, तुम्ही कुठून आलात?
आम्ही आता श्री क्षेत्र जेऊर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पुरंदरवरून आलेला आहे.
हो, पुरंदरवरून आलो.
मग माहिती सांगा की थोडी.
हो, आपले श्री समर्थ सद्गुरू अ, इंचगिरी रसाळ संप्रदायाचे आद्य प्रवर्तक समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचा कृपा प- प्रसाद संपादन करून श्री समर्थ सद्गुरू गुरुवर्य शंकर महाराज रसाळ श्री क्षेत्र जेऊर या ठिकाणावर दिंडी सोहळा सालाबादप्रमाणे जवळ बावन्न वर्षाचा कालावधी, आता हे बावन्न बावन्नावं वर्ष आहे आणि तो दिंडी सोहळा सातारा, अ, जेऊर, अ, लोणंद, वाठार स्टेशन, अ, कोरेगाव, पुसेगाव, निढळ, म्हसवड, अ, वा वाखरी आणि पंढरपूर असा मार्गस्थ प्रवास आमचा सतरा ते अठरा दिवसाचा प्रवास असतो. या प्रवासामध्ये आम्ही सर्व गुरुभक्त मंडळी आपल्या आमच्या समर्थ सद्गुरू गुरुवर्य दादांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही सर्व हा प्रवास करत आहोत. आत्तापर्यंतच्या कालावधीचा प्रवास अतिशय सुंदर, मन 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 मिळावो अशा पद्धतीने एकमेकांच्या माध्यमातून हा प्रवास आमचा आत्तापर्यंत घडत आलेला आहे. आणि भगवंताच्या चरणी आम्ही एकच विनंती करतो की हेची मज घडो जन्मजन्मांतरी मागणे श्रीहरी नाही तुझे. आणि ही सेवा सातत्याने आमच्या मांसवंशापासून चालत आलेली सेवा अशीच या पुढच्या पिढीपर्यंत, पुढच्या पिढीला तद्वत भगवंताच्या चरणापर्यंत जा जाईपर्यंत ही सेवा आम्हाला करण्याची संधी आमच्या भगवंतांना आणि आमच्या सद्गुरुनाथांना प्राप्त करून द्यावी, एवढीच माझी म- मनापासून माझी सद्भावना आहे. आलेले सर्व गुरुभक्त गुन्ह्यागोविंदानं आनंदानं सर्व मंडळी आम्ही एकत्रित नांदत असतो. जे काही असेल सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी आम्ही एकत्रितपणाने वागत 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 हा प्रपंच आम्ही परमार्थिक प्रपंच आम्ही सांभाळत हा प्रवास आम्ही इथून पुढं करतोय.
विठू माझा लेकरवाडा,
विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदर. अशा माध्यमातून हा एवढा मोठा हा सोहळा असणार आमच्या गुरुभक्तांचा अतिशय हा सोहळा नयनरम्य सोहळा असा जवळजवळ आता पा पाचशे साडेपाचशे आत्ता सध्या समूह असणारा हा सोहळा हा चालू परिस्थितीमध्ये चालू आहे. अजूनही इथून पुढच्या कालावधीमध्ये गुरुभक्तांची वाढ होऊन हा सोहळा अतिशय नयनरम्य व्हावा अशी मनापासून मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पा पा पांडुरंगाच्या दर्शनाची मनापासून ओढ लागलेली आहे आणि ती ओढ आता तिथपर्यंत घेऊ निघालोय.
पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली.
भेटी लागे जीवा लागली असं पाहे रात्रंदिवस वाट तुझी, किंवा कन्या सासुराशी जाई मागे परतून पाहे, ऐसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा.
म्हणजे आता आपण बघतोय की व्यसन व्यसनानं समाज भर भरकटलेला आहे, त्यासाठी
भरकटलेला समाज आहे आणि तो समाज जो व्यसनापासून समाज जो भरकटलेला आहे तो कसा अलिप्त होईल, तारुण्याच्या माझ्या तारु तरुण समाज या परमार्थाच्या माध्यमातून कसा लागेल आणि प्रत्येक गावोगावी याची सगळी सगळ्या बाजूनं अगदी विकास कशा पद्धतीनं पारमार्थिक जीवनामध्ये आध्यात्मिक जीवनामध्ये यांच्याकडून घडेल याची आतुरतेने आम्ही आम्ही उत्कंठ आमच्या मनामध्ये आणि हेच ध्येय आणि हे स्वप्न आमच्या सद्गुरुनाथाचं तीच पताका खांद्यावर घेऊन आम्ही आमच्या ह्या पुढच्या प्रवासाला आम्ही निघालेलो आहोत.
यामुळे वारकरी संप्रदाय मोठा होत आहे.
वारकरी संप्रदाय मोठा आहेच आहेच मोठा, याच्यापेक्षा आणखी याला कुठंही मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिताची भोर गेला
हा, वेलो गेला गगनावर, म्हणजे ते अगदी गगनाला पोचलेला आहे. आणि यातून अनेक आपण समाजामध्ये एकता, व्यसनमुक्ती, अनेक
गगनापर्यंत. हा एकता व्यसन मुक्ती, एकता व्यसन मुक्ती, शैक्षणिक उपक्रम असतील, आरोग्याचे उपक्रम असतील, परत आणखीन आध्यात्मिक उपक्रम असतील, वारकरी शिक्षण संस्था असेल, असं माध्यम अन्नदान असेल, असं माध्यम या संप्रदायाच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी राबवत आतापर्यंत आम्ही.
वारी म्हणजे नुसतं चालणं नाही, वारी म्हणजे
वारी म्हणजे चालेल, वारी वारी जन्म मरणाची वारी, जन्म मरणाची वारी, आणि ती वारी जीवनामध्ये आपल्याला कशी घडते आणि काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ पांडुरंग, अशा पद्धतीचं हे जीवन आज प्रत्येक मानवी जीवन. आणि मी कोण आहे, माझी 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 ओळख या जगताच्या पाठीवर मी माझी माझी ओळख होणं गरजेचं आहे. पाहावी आपणाशी आपण, आणि हे तत्त्वज्ञान माझ्या सद्गुरुनाथाने आम्हा सर्व गुरुभक्तांच्या पदरामध्ये एवढं मोठं दान दिलेलं आहे आणि त्या दानाच्या माध्यमातून आम्ही हे सगळ्या गोष्टी आम्ही सांभाळत सांभाळत आम्ही आता इथनं पुढच्या प्रवासाला आम्ही निघतोय. भगवंताला आम्ही एवढीच हात जोडून विनंती केली आहे की आता जे आम्ही आमच्या माध्यमातून जे चाललं आहे हे अतिशय आनंदाने आनंदाने पार पाडावं आणि इथून पुढे याच पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घडत राहतील, हीच माझी भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे.
सर्व समाजात शांतता, सुख, आनंद राहावा असे पसा.
सुख, शांतता, समाधान, आनंद हा द्विगुणित व्हावा आणि प्रत्येकाच्या जीवनामधला हा आनंद हा गगनाला भिडावा.
धन्यवाद. आपण या आपल्या बोलल्या बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय गुरु.